तरी पण दुधू कसं गै वेल्या वेल्या काय दुधू कोणी खात नाही लगे लगे, जवळजवळ 8-10 दिवस आहे का नाही हो? ते चांगलं लागत नाही वास येतो चीक.
वास येतो. हम्म.
आणि चीक पण काय शिजवला नाही.
आता मी नव्हती ते कोण शिजवायचं?
आणि मला खरं सांगू का,
पोरांना लेकरांना शिजवून ग दिला नाही तो.
मला त्याचा ती वास आणि ती मला ती एकतर मी कधी खात नाही, मला आवडत पण नाही ती. आणि मला ती कसं तरीच होतं, एकतर मी धार काढली तरी 4 वेळा हाताचा वास घेते.
आणि किती वाट वाट बघितली, किती दिवस झाले आणि मी तिकडे गेली की गाय बसली आणि चिक बी राहिला पोरां.
आणि आणि 2 दिवस ठेवला आणि मी रात्री हे करून टाकून दिला, ते हे झाला ना आमच्या फ्रीज नसल्यामुळं माणसं एका
पण तो पोरांना साखर टाकून ते.
नाही तसं साखर टाकून आणि हे ते नाहीत काय, ते शिळीचा चिक आहे.
अरुणाबाई बी म्हणल्या होत्या, पण आता त्यांना
मला नव्हतं माहिती अरुणाबाई म्हणलेल्या की चिक द्या म्हणून, ज्ञानेश्वरी मला म्हणलीच नाही काय.
आता तुला काय माहिती, मला मला माहिती झालं पण मला म्हणल्या होत्या, पण आता राहिलं जाऊन दे आता.
2 दिवस ठेवला होता आणि रात्री टाकला, मग वासरून ती पिळून घेतलं. वासरा एक दिवस वासरू मोकळच होतं, ती वासराने सगळा पेरा निघलाच नव्हता. आणि
आणि काय ती डरंगाळत आहे की मरणाचं.
जाऊ दे आता काय, गुरे बांधून आली, सगळे उरकलं तर आत्याचं एवढं झाले. मी म्हणलं आता चपात्या झाल्यात म्हणल्यावर चला जावं आपलं धुणं धुवायला. आता काय इथं दोघी दोघीचं काही काम नाही. आबाळ पण आले, आबाळ आलंय का ती सगळं पांढरं झालंय काय कळा नाही.
मग काय ना आभाळ आहे.
आबाळ आलंय ना, मी म्हणते डोकंच पडलंय.
आभाळ आहे. आजच्या दिवस पावसाचा जोर आहे म्हणतात,
कोण म्हणलं?
म्हणत होती.
होय,
हा काय करायचंय काय माहिती.
आजच्या दिवस पावसाचा जोर आहे. हा
झालं आता बाजऱ्या खुडाय घातली ते माणसाने.
आपली कधी खुडायची
आपल्याला अजून टाईम असेल,
तरी
15 तर टाईम असेल.
कस काय?
8-10 दिवस, 8-10 दिवस चांगली पकून द्यायची बाया, नाही तर कीड लागती. बाजरीला पकली नाही का कीड लागती, कवळी ठेवल्यावर कडू लागती ती, परत ना खाया गोड लागत नाही.
आणि मग पाखरं नाहीत काय नाहीत, पण पावसातच लय पडली आणि पडली बाजरी म्हणल्यावर आता लय अवघड झाले. काढा येणार नाही नीट, सगळी कलांडून इकडून तिकडून ह्याच्यात अशी न अशी झाली.
काय असेल काय होय,
वाऱ्याने पडली नव्हती पण कसं काय काय माहिती पडली आता.
चांगली पाकलेली बाजरी खाया गोड लागते आणि कडू लागते कवळी बाजरी, त्याच्यामुळं चांगली पकून.
हो, आणि आमच्यात बाजरीची भाकरी खात्यात पण सगळी.
या दिवस कवळी झाली त्यामुळे कडू लागत होती, आहे का नाही?
हा लागत होती बरोबर, त्यामुळे भाकरी खायना ती राहिली थोडी 2-3 पाहिल्या पण तीच राहिली.
हा
चला
नाही, चांगली पकवून द्यायची.
झालंय सगळं, कपडे धुवायच्यात. पोरांना उरकलंय का? हराळी आणायची अजून, चला मोजून हराळी आणा. गणपतीची आरती करायची अजून हाय 2-3 दिवस मला वाटतं. आज 7 8 9 10 3 दिवस आहेत, 3 11 10 दिवस आहेत ना. छान देवपूजा हे सगळं झालंय, सगळं काम आवरलंय, कपडे इकडं धुवायला आणून टाकले ते मी. आणि तुम्हाला मी आमचं एकदा गाईचं वासरू दाखवते लांबनं. मी आता गुरंही बांधून आले, धुणं टाकले दगडावानं सगळं. आणि ही आहे आमची वासरू. नाही कालवड झाली असते तर कसलं भारी दिसलं असतं, पण तो झालाय अंतोल्या म्हणजे बैल. <laughs> असू द्या, गुरं बांधल्यात नाही तर अनेक त्या वासरापाशी गेली की ती गाय तिकडून टावकारलेलीच असते, लगेचच मोठ्याने वराटते. आताशी गो बसले, चरायला लागली, नाही तर चरत नव्हती. तिला बांधली तिकडं नेऊन छान असं ती बसले निवांत. म्हणलं असं त्याला पाजलं केलं व्यवस्थित, धार काढली, बापू दूध घालाय घेऊन गेलं. धार काढल्यानंतर हे सगळं अंगठं दुखत्यात असं खेळून खेळून आलं बापू दूध घालून. दूध घेऊन पण आला असत्यानं, त्यांना मी दूध आणायला सांगितलं होतं अरुणाबाईच्यातनं. दूध आणलं का नाही? अयो सांडतंय सगळं, किटलीतलं सगळं सांडतंय.
काय म्हणती?
नाही म्हणलं बापूला लावलं होतं दूध घालाय.
गाय येईल या काय नाही हो का ही निघ आज भरलं बघा 8 लिटर उलीस वर भरलं.
<laughs>
पण आता हे पैशासाठी एका पगारासाठी भांडण होऊ नाही परत पेट्रोलला घेतलेलं.
झालं झालं पटांगण.
म्हणजे आपलं एका चुकीचं नाही हो बोलत.
नाही झालं पटांगण, आज दूध घालाय गेलं तर झालं पटांगण.
अहो तसं नाही, प्रत्येकाला आशा असते हो, काम करत माणूस कसं.
अहो तुम्हीच घ्या की सगळं, आम्ही काय अजून तर मी काय बोलली नाही तर त्यांनी
आर बोलायचं पण आता म्हणावं लागलं की तू लागली हसायला म्हणून मी म्हणलं.
आता मग रडू का तुम्ही सांगा? हसल्यावर पण राग येतो माणसाला, बोलल्यावर राग येतो या.
नाही ना, असू द्या का काय नाही बोलल्यावर का आता मी इतका आबाद तो मकवान ही करतो गुरांसाठी,
आणि काय आम्ही काय म्हणलोय का पण?
भिजावले का?
गुरांसाठीच की हो. हा बीज बीज बीजावर दारी हा का ह्या उलट बोलती.
भिजावले का ती? इकायसाठी बी तुम्ही केलंय, हे गुरांना केलंय का?
हा काय आता
नाही नाही, गुरांचं मकवान दारी धरल्यात का?
गिनी गोल लावायचा जी
नाही नाही, लावायचं आहे अजून.
मग
त्या मकवानाला दार मोडलंय का फक्त मला सांगायचं.
मग आता कस काय
कशाच?
ह्या मकच
अरे दार मोडायला राजा नशिबाने पाऊस निसर्ग आहे की ग.
तुम्ही टाकली का मका, पेरली का?
मग मग सोपं होय
काय बोलताय?
कोणी टाकली मका?
येडपा. पण बिकून आणून दिलं, लबाड नाही बोलायचं.
नुसतं बी आणून दिलं रेश्मा.
भाव आणून देण्याला किंमत आहे हो, टाकण्याला काय इसकाटायचं या
रेश्मा तुझी तू बघ, टाक नाही तर नको टाकू, काही कर.
ती नाही विषय. बी आणून देण्याला महत्व आहे.
मग काय आता नाही होत टाकायचं.
हा आता टाकायचं गिनी गोल लावायचा हत्ती घास. हा पदशीर.
बघू आता काय चाललंय त्यांचं, असून द्या.
हो
तर एकदा चहा पितील मग कपडे
ऐ,
हा
धुतील.
ऐ,
काप हा.
इकडे.